नमस्कार. गणपती चतुर्थीच्या आपल्या सर्व ताईंना, दादांना, यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. पहा, इथं आपण गणपती डेकोरेशन करत आहोत आणि एकदम साधं आणि सोपं असं चाललेलं आहे आपलं डेकोरेशन करायची तयारी. इथं मी इथं हार वगैरे घेतलेले आहेत, कारण आपल्याकडं गौरी पण आहेत, त्याच्यामुळं आपण इथं आता साधं सिंपल डेकोरेशन करत आहोत गणपतीसाठी. कारण की आमच्याकडं गौरी आल्या का तर हाच गणपती उचलून गौरीत मांडण्याची पद्धत आहे. त्याच्यामुळं आम्हाला गौरी आला का मग गणपती उचलावा लागतो आणि गौरींमध्ये मांडावा लागतो. त्याच्यामुळे इथं आम्ही असं साधं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला आवडते का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आमच्याकडं गणपतीला 21 भाज्यांचा नैवेद्य असतो, वरण भात पोळी 21 भाज्या. तुमच्याकडं काय असतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मोदक वगैरे तर प्रत्येक ठिकाणी असतातच. मला जमलं तर मी तुम्हाला दाखवून मोदक, नाही तर मग शक्यतो आपले विकतच घेऊन येऊ. पहा, डेकोरेशन मी असं इथं केलेलं आहे. आणि हा आमच्या भावाचा गणपती आहे, तो बसून पण झालेला आहे, पूजा वगैरे सर्व त्यांची झालेली आहे. पण आमचा जो गणपती आहे ते आता मुलं उशिरा येते घरी, मग ते आले का मग गणपती घेऊन येते, त्याच्यानंतर आमची पूजा वगैरे होईन. तोपर्यंत इथं काकांनी मी आपलं असं डेकोरेशन करून ठेवलेलं आहे गणपतीचं. पाठीमागे अशी चौकोनी कमान वगैरे केलेली आहे आणि इकडून इकडून ओढण्या वगैरे सोडले, फुलांचं डेकोरेशन असं केलेलं आहे. हे चौकोनी स्टँड आहे, चौकोनी स्टँडला असे फुलं वगैरे गुंडाळून. तर पहा कसं वाटतंय डेकोरेशन, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणखीन एकदा गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 10 दिवस आरती वगैरे छानपैकी करा. श्री स्वामी. हे पहा किती सुंदर गणपती आहेत. इथं आम्ही पाहायला आलेलो आहोत. छानपैकी शेठजी, लालबागचा राजा.